नमस्कार मंडळी, सगळ्यांचं आपल्या चॅनेलवरती खूप मनापासून स्वागत. मागच्या आठवड्यामध्ये आपण पुरणपोळीची रेसिपी बघितलीच आहे, त्याची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देते, तर तुम्ही जर का बघितली नसेल पुरणपोळीची रेसिपी तर नक्की बघा. पण पुरणाच्या पोळीच्या वेळेस जी डाळ शिजवली त्याचं पाणी म्हणजे ह्याला कट म्हणतात, तर हा कट असा ह्याच्यामध्ये मी काढून घेतलेला होता आणि आज आपण ह्या कटाची आमटी बघणार आहोत. डाळीतलं सगळं सत्व या पाण्यामध्ये उतरलेलं असतं, त्यामुळे हे पाणी फेकून नाही द्यायचं, तर त्याची अशी कटाची आमटी बनवायची. बरेचदा माझ्या असं लक्षात आलंय की आमटी फार जळजळीत बनते, तर अशी जळजळीत आमटी बनू नये म्हणून काय करायचं हे या व्हिडिओमध्ये सांगितलंय. रेसिपी अगदी सोपी आहे, पद्धत अगदी सोपी आहे. तर अशी मस्त चटकदार कटाची आमटी कशी बनवायची सोप्या पद्धतीने हे बघूया. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. हा जो कट आहे डाळीचा हा मी वाट्यांनी मोजून घेणार आहे आणि तुम्हाला योग्य ते प्रमाण सांगणार आहे, तर त्या प्रमाणातच आमटी करा. खात्रीने सांगते की आमटी सुंदरच बनेल. हा कट म्हणजे शिजवलेल्या हरभऱ्याच्या डाळीचं पाणी बरोबर दोन वाट्या भरलंय, त्यामुळे आपण त्या मापानेच आता पुढचं सगळं साहित्य घेणार आहोत. पोळ्यांसाठी गूळ घालून तयार केलेल्या पुरणातलं हे पुरण शिल्लक ठेवलं होतं, साधारण दोन चमचे आहे हे पुरण. आणि पुरणपोळ्या करताना शिजलेली हरभऱ्याची डाळ चाळणीमधनं अशी थोडी गाळून दाखवली होती, ती ही डाळ आहे. समजा आमटी फार पातळ वाटली, डाळीची गरज आहे वाटलं तरच ही आपण डाळ घालूया. फोडणीसाठी जे साहित्य घेतलंय त्याच्यामध्ये आपण जी ब्राह्मणी पद्धतीची चिंच गुळाची आमटी करतो ना त्याचेच सामान आहे. म्हणजे अर्धा टीस्पून मोहरी, अर्धा टीस्पून जिरं, पाव टीस्पून हळद, एक टीस्पून तिखट, एक टीस्पून काळा किंवा गोडा मसाला आणि पाव टीस्पून हिंग. कढीपत्त्याची एक डाळी घेतली आणि गरज वाटल्यास थोडा गूळ घेतलाय. तुम्ही गूळ घातलेला पुरण डाळीत घालणार नसाल तर हा गूळ लागू शकतो, अन्यथा चव घेऊन हवा असेल तसाच गूळ घालायचा आहे. हा आहे एक टीस्पून चिंचेचा दाट कोळ. दोन टेबलस्पून सुकं खोबरं किसून घेतलंय आणि हे चुरचुरीत भाजून घेतलंय, त्यामुळे हाताने असं मस्त चुरडलं जातं, मिक्सरला लावायची गरजच नाही. आणि हा आहे गरम मसाला. तर ही दोन तमालपत्र, चार पाच लवंगा घ्यायच्या आहेत आणि दोन इंच दालचिनी घेतली आहे. हे तुम्ही मिक्सरमधून वाटून घेऊ शकता, पण मग आमटी फार जळजळीत होते, त्यामुळे हा खडा मसाला म्हणजे अख्खा मसाला फोडणीला टाकणार आहे. तेल खूप जास्त न घालता साधारण एक चमचाच तेल गरम करायचंय. एवढ्या तेलाने पण आमटी सुरेख लागते, त्यामुळे तेलाच्या तवंगाचा अट्टाहास नसेल तर तेल कमीच घाला. तेल तापलं की गॅस बारीक करून घालायचे मोहरी, जिरं, कढीपत्ता, हळद, हिंग, तिखट, मसाला, गरम मसाला, कटाचं पाणी, गोड पुरण, चिंचेचा कोळ, खोबरं. आमटी मला थोडीशी पातळ वाटते, त्यामुळे चाळणीमधनं काढलेली ही शिजलेली पाव वाटी हरभऱ्याची डाळ पण कटाच्या आमटीमध्ये घालतीये. वाटीला लागलेली डाळ आणि चिंचेचा कोळ जरासं पाणी घालून घेतलाय, ते पाणी घालते आमटीत. आमटीची चव घेऊन गरज वाटली तरच हा गुळ घाला. ह्या आमटीमध्ये मी गोड पुरण घातलंय, त्यामुळे गुळाची गरज नाहीये. चवीप्रमाणे मीठ घालतीये आणि छानपैकी उकळी आणायची आमटीला. हे बघा, आमटी इतपत दाट किंवा पातळ ठेवली. गार झाली की अजून थोडी दाट होईल. मस्त उकळली आमटी. गॅस करते बंद आणि सर्व्हिंग बाउलमध्ये काढून घेते. वास इतका भन्नाट येतोय आणि झकास. मस्त ताजी कोथिंबीर घातली की गरमागरम भाताबरोबर वाढायला कटाची आमटी तयार. जळजळीत नसल्या कारणाने जर अशी पातळ ठेवली की अगदी सूप सारखी प्यायला पण ही सुंदर लागते. हा, तर अशी मस्त एकदम चमचमीत झणझणीत आमटी झालेली आहे. झणझणीत आणि जळजळीत यातला फरक समजून घ्या. आणि आता मी ही सूप सारखी मस्त पिणार आहे. हम्म. अप्रतिम, दुसरा शब्द नाही. गोड गोड पुरणपोळी बरोबर अशी मस्त चमचमीत तिखट आमटी ही पाहिजेच. माझ्या मनात एक प्रश्न आहे की अशी मस्त चमचमीत आमटी आपण फक्त श्रावणाला पुरणाच्या पोळ्या केल्या की त्याच्या कटापासूनच का बनवतो? एरवी पण आपण ही आमटी नक्कीच बनवू शकतो. आणि तुम्ही ही आमटी वर्षातनं किती वेळा बनवता हे मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून नक्की सांगा. ह्या प्रमाणामध्ये दिलेल्या पद्धतीने आमटी करून बघा, जळजळीत होणार नाही पण झणझणीत बनवू शकता, ते तुमच्या हातात आहे. तर I hope तुम्हाला ही आमटी आवडेल आणि पुरणाच्या पोळ्या आणि कटाच्या आमटीने तुमचा श्रावण एकदम थाटात साजरा होईल. रेसिपी आवडली असेल तर लाईक करायला विसरू नका, चॅनल शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. ही रेसिपी बघितल्याबद्दल सगळ्यांचे मनापासून धन्यवाद.